नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
ऑनलाईन किंवा त्याच्या थ्रू ऑफिस थ्रूच ते कन्फर्म करून त्या लोकांना मिळत नाही. म्हणजे त्याच्यातून त्या योजनेपासून ते लोक वंचित आहेत. पट्टे मिळून सुद्धा योजनेचा लाभ घेता येत नाही. जवळपास चाळीस टक्के लोकांची परिस्थिती अशी आहे की ते वनपट्टे फक्त दाखवासाठी आहे, त्याला काही योजनेसाठी सातबारा उतारा पाहिजे, मग सातबारा निघत नाही. साठ टक्के लोकांना निघत आहे, चाळीस टक्के लोकांना सातबाराची पद्धती हे दुरुस्त करून मिळण्यात यावं. आणि तसेच जे अपात्र म्हणून होते, अपात्र आता मी त्या त्यांच्या संदर्भात थोडंफार मिळून कामही करतो इलाकाच्या करून बसल्यामुळे, तर जे उर्वरित वनपट्टे आहेत जे अपात्र दावे त्याच्यामध्ये काही लोकांना काही चान्सेस तुम्हाला दाखवतो तुम्हाला चान्सी बँकचे पुरावे पण आहे, दोन हजार पाचच्या आधीचे पुरावे आहेत, ते पुरावे असून सुद्धा अपात्र, ते कुठेतरी त्याच्या निष्काळजीपणामुळे ते अपात्र ठरले असं मला वाटतं. मी पण ते पूर्ण पडताळणी करून बघितलं तर काही प्रशासकीय अधिकाऱ्याच्या बघा तलाठीपासून तर आपण हे कलेक्टर साहेबापर्यंत ते मधले जो यंत्रणाचे टीमचे लोक असतात त्यांनी जवळपास दोन वर्ष किंवा तीन वर्ष आपले काम बोला आपण बोला दोन किंवा तीन वर्ष ड्युटी केली आणि निघून गेलं. म्हणजे हे जर काळजीपूर्वक काम केले असते तर तो जिल्हा आपला आदिवासी जिल्ह्याचा विकास तरप्रमाणे चांगल्या पद्धतीने झाला असता, त्या लोकांना लाभ मिळाला असता. हे लोक फक्त आता पगारापुरते काम ड्युटी करतात, तीन वर्ष आपले काम निघून जातात. म्हणजे त्या गोष्टीकडे दुर्लक्ष कुठेतरी होत आहे. हे दुर्लक्ष न होता नियमितपणे त्या प्रशासनाच्या परिपत्रकानुसार काम करत केले जर असते तर तो मला तर वाटते ते झाले असतं, वनपट्टी मिळाली असते. आणि राहिला सर महसूल, हा हा विषय जर आपला वनाचा, आता राहिलं महसूल जमिनीचा. महसूल जमीन हा म्हणजे जवळपास तीन पिढ्या पहिल्यापासून कसंच असतात ते लोक. त्या तो तो जो जमाना होता अंगठाचा जमाना एकदम चार चाळीस वर्षापूर्वीचा, त्या अंगठ्याच्या बहादूर लोक जिथं नांगर धरत होता तो पट्टा झाला तिथं सर्वे करताना जो उर्वरित वाहत होता तो काबिल कास्तकार म्हणजे तो महसूल मध्ये आहे. तर त्या जमिनी जवळपास आज पन्नास वर्षापूर्वीपासून ते लोक कसत आहे, जंगलापासून किलोमीटर दूर आहे, तो वनामध्ये मुद्दा मोडतच नाही. वनपात्र वेगळे झाला आता सांगितलं, हा महसूलचा भाग आहे, पण याच्याकडे पण लक्ष केंद्रित करून देण्यात यावं, हे एवढं बोलून माझी दोन शब्द.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.